पावसाळा म्हटलं की आपण वेगवेगळ्या गरमागरम अशा भजीचे प्रकार करतच असतो, पण आज सुद्धा मी तुम्हाला कुरकुरीत असा भजीचा एक प्रकार करून दाखवणार आहे. जरी तुम्हाला ही भजी पाहून कांदा भजी वाटली तरी ती बटाटा भजी आहे. तर बटाटा भजी अगदी मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कुरकुरीत अशी ही भजी बनते. तर काही जणांकडून कसं भजी अशी कुरकुरीत बनत नाही, तर मी आज भजी बनवताना फक्त त्यामध्ये एकच सिक्रेट वापरणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला मग आपण उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं बघा, रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, चवीपुरतं लाल तिखट, हळद आणि 2 मोठाले कांदे घेतलेले आहेत आणि 4 बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे मी हे साल काढून घेतलेले आहेत आणि मी पाण्यातच ठेवलेले होते. तर मी काय केलं, आता ते पाण्याच्या बाहेर काढले आहेत. तर परत आपल्याला हे खिसण्यासाठी परत पाण्यात ठेवावंच लागणार आहेत. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं सिक्रेट म्हणजे एक वस्तू, ती म्हणजे तांदळाचं पीठ. तर आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर एक इथं आपल्याला पात्र घ्यायचं आहे. तर बघा, मी ते कुकरचा मोठा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे जे 4 बटाटे आहेत तर ते 4 बटाटे मी डब्यामध्ये घेतलेले आहेत आणि इथं एक ताट घेतलेलं आहे. आणि या ताटामध्ये आता मी एक इथं खिसणी घेतली आणि त्या खिसणीने आपल्याला जो मोठ्या साईजने आपल्याला तो खिस काढून घ्यायचा आहे. आपण नारळ ज्या खिसणीने खिसतो तर त्याच खिसणीने आपल्याला हा बटाटा पण खिसून घ्यायचा आहे. आता हा खिस मी सगळा खिसून घेतलेला आहे आणि इथे एक डब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जो हा बटाट्याचा किस करून घेतलेला आहे तर हा बटाट्याचा किस आपल्याला जवळपास 2 ते 3 वेळा पाणी बदलून हे आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. कारण कसं, बटाट्याचा किस जर मोठा असेल तर भजी एकदम आपली ही कुरकुरीत अशी बनते आणि बारीक जर किस असेल तर आपली भजी अजिबात कुरकुरीत बनणार नाही. हा किस जवळपास 2 ते 3 वेळा बदलून, 2-3 वेळा पाणी बदलून धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नंतर पाणी बिलकुल घालायचं नाही. म्हणजे भज्यामध्ये जेव्हा आपल्याला तो किस मिक्स करायचा आहे तर तेव्हा तो असा पूर्ण असा हातावर असा हे करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. तर आपण सध्या तो बटाट्याचा किस पाण्यामध्येच ठेवलेला आहे आणि तोपर्यंत आपल्याला इकडं आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही थोडीशी चेचून घ्यायची आहे. तर इथं खलबत्त्यामध्ये मी थोडीशी बारीक करून घेते, कुटून घेते. आणि बटाट्याचा किस आपण पाण्यातच ठेवलेला आहे, कारण कसा तो असा कडक बनतो आणि जवळपास 10 ते 15 मिनिट आपल्याला तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे कुरकुरीत आपली भजी बनते. आणि आता बघा, अद्रक, लसण, मिरची आपण बारीक केलेली आहे आणि आता आपल्याला इथं कांदा कट करून घ्यायचा आहे. तर कांदा कसा कट करायचा, तर बघा मी कांदा एक घेतला आणि त्याचे समान दोन भाग केले, असा अर्धा अर्धा कट करून घेतला आणि याचे आपल्याला असे उभे काप करून घ्यायचे आहेत. तर बघा मी इथं कांदा कट केलेला आहे, कारण कसं माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता त्यामुळे मला कट करताना कसा मी कट केला तर ते दाखवता नाही आलं. तर इथं बघा मी कट करून दाखवला आहे. तर बघा इतका छान असा आपल्याला कांदा सुटसुटीत असा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे घेतलेली आहे आता हिरवी कोथिंबीर. तर बघा एकदम ताजी हिरवीगार अशी कोथिंबीर आहे. आणि आता आपल्याला या जी काड्या आहेत तर काड्याकडून थोडीशी एकदम बारीक बारीक कट करून घ्यायची आहे आणि जिकडून शेंडे आहे तिकडून थोडीशी मोठी कोथिंबीर कट केली तरी चालतं. तर पाहू शकतात बघा हा बटाट्याचा किस असा कडक बनलेला आहे आणि जवळपास 10 ते 15 मिनिट झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे एक मी पात्र घेतलेलं आहे, पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हा पूर्ण कांदा घ्यायचा आहे. त्या पातेल्यामध्ये कांदा घ्यायचा आहे आणि कांदा हातावर असा चुरायचा, असा मोकळा सुटसुटीत करायचा. तर पाहू शकतात बघा असा मी मोठा कांदा कट केलेला नाही, तर असा सुट्टा सुट्टा असा हातावर चोळून हे करायचा, म्हणजे त्याच्या जी पाकळ्या आहेत असा कट केलेले जे असा उभा कांदा आहे तो असा सुटसुटीत मोकळा होतो. म्हणजे कसं असा जर सुटसुटीत असा मोकळा कांदा जर आपण हातावर असा केला तर पिठामध्ये असं म्हणजे मोठमोठाली भजी पडणार नाही, आपली कुरकुरीत भजी बनते. तर पातेल्यामध्ये मी सर्व कांदा हा कट केलेला आहे. आपण दोन मोठे कांदे घेतलेले होते कट करून, तर मी ते दोन्ही कांदे पातेल्यामध्ये घेतलेले आहेत. आणि बघा तो हातावर मी पूर्ण असा असा हाताने चोळून हे करते, म्हणजे सगळा असा मोकळा करून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आता बघा बटाट्याचा जो किस आहे तर त्यातलं मी पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आणि आता या बटाट्याच्या किसमध्ये अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाही. जर या बटाट्याच्या किसमध्ये जर पाणी राहिलं तर मग आपली बटाटा भजी ही कुरकुरीत बनणार नाही. तर हे हातावर असं दाबून त्याचं सगळं पाणी असं काढायचं आहे दाबून आणि तो बटाट्याचा किस सगळा आपल्याला या कांद्यावर पसरून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा इथं मी पूर्ण बटाट्याचा किस पातेल्यामध्ये त्या कांद्यावर घातलेला आहे. आणि याच्यावरून जो आपण मसाला बनवलेला आहे म्हणजे अद्रक, लसण, हिरवी मिरची जी आपण ती बारीक करून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, तर ती घातलेली आहे. आणि नंतर घालायचे आहे याच्यामध्ये हळद, नंतर घालायचं आहे चवीपुरतं लाल तिखट, नंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ, आणि लाल तिखट पण जास्त तुम्ही घालू नका आणि मीठ पण जास्त घालू नका, कारण कसं आपण खलबत्त्यामध्ये कुटताना थोडं थोडं मीठ आणि हिरवी मिरची पण घातलेली होती. आणि आता इथं घातलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर बारीक कट केलेली. तर कोथिंबीर थोडीशी जास्तच घाला, म्हणजे भजी आपली अधिकच अशी स्वादिष्ट बनते. आणि नंतर याच्यामध्ये घातलेली आहे मी छोटासा 1 चमचा धने पावडर. तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने अजिबात मिक्स करायचं नाहीये. आणि आज आपण भजी पण चमच्याने अजिबात तेलामध्ये सोडणार नाहीयेत, तर आपण आज हातानेच भजी बनवणार आहोत. आणि याच्यामध्ये पाण्याचा एक थेंब देखील घालायचं नाही. आणि सिक्रेट वस्तू म्हणजे आपल्याला भजी कुरकुरीत बनवण्यासाठी बघा इथं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं 2 चमचे पीठ घेतलेलं आहे. आणि इथं बेसन पीठ मी हे त्याच्या दुप्पट म्हणजे 4 चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या चमच्याने तांदळाचं पीठ घेतलं तर त्या चमच्याने इथं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हाताने आता आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं हाताने बघा मी पूर्ण हातानेच मिक्स केलेलं आहे आणि चमच्याचा अजिबात आपल्याला इथं वापर करायचा नाही. तर बघा आता हे प्रमाण जरा थोडंसं, आता हे जे मिश्रण आहे तर मला थोडंसं असं जास्त जरा थोडंसं ओलसर वाटतंय, मग आपली भजी कुरकुरीत बनणार नाही. तर आता याच्यामध्ये मी परत आणखी काय करते, 2 चमचे बेसन पीठ घालते. जर तुमचं पण हे मिश्रण जर थोडंसं जास्त ओलसर वाटलं तर तुम्ही परत बेसन पीठ घाला, पण तांदळाचं पीठ अजिबात चुकूनही घालू नका. आणि याच्यात परत आता आपल्याला घालायचं आहे फक्त 2 बोटाची 1 चिमूट सोडा, खायचा सोडा घालायचा आहे, म्हणजे आपली भजी अशी फुगते. तर बघा इकडं पूर्ण पीठ हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. भज्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि इकडं तेल पण गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालंय का नाही मी चेक करते. तर मी पिठामधला जो एक कांद्याचा तुकडा होता मी तर तो तेलामध्ये सोडला, तर तो तेलात टाकला की पटकन तळून तो वर आला. तर मग समजायचं आपलं भजी बनवण्यासाठी इथं तेल गरम झालेलं आहे कडकडीत असं. आणि आता आपल्याला लगेच इथं भजी बनवायची आहे. तर बघा मी तेलामध्ये लगेच भजी बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर तेलामध्ये बघा हे अशा हाताने आणि गोल गरगरीत हा असा आकार सोडायचा नाहीये, तेलात भज्याचा आकार घ्यायचा नाही. तर मी जसे ह्या हाताने भजी असे वाकडे तिकडे आकाराचे सोडते तर त्याच प्रकारे तुम्ही पण सोडा, म्हणजे कसा खेकडा भजीला जसा आकार येतो अगदी तसाच या भजीला आपल्या आकार येणार आहे आणि खायला एकदम असे कुरकुरीत बनणार आहेत आणि आकार पण एकदम असा खेकडा भजीसारखा येणार आहे. तर बघा किती छान असे आपली इथं भजी मस्तपैकी तेलामध्ये तळत आहे. आणि लगेच 1 मिनिटाने आपल्याला काय करायची, ही पलटी करून घ्यायची आहे आणि मस्त 2-3 मिनिट आपल्याला ही तळून घ्यायची आणि नंतर एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे.
तर बघा इथं मस्तपैकी ही भजी आपली आता तळलेली आहे आणि ही आपल्याला अशी झाऱ्याने काय करायची, पलटी करून घ्यायची आहेत भजी आणि दोन्ही बाजूने अशी खरपूस रंगाची ही भजी अशी कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. तर मस्तपैकी इथं भजी आपली आता तळलेली आहे. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि आकार पण सुंदर असा आलेला आहे. तर आता आपण काय करू, लगेच एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर बघा इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि डिशमध्ये आता आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहे. तर बघा किती कुरकुरीत अशी ही भजी आपली तयार झालेली आहे, इथं तळून झालेली आहे. तर ही जशी भजी बनवली आहे तर तशीच आता आपल्याला राहिलेली पण भजी बनवून घ्यायची आहे. तर मी ती पण भजी बनवून घेते. तर एक बॅच मी तळून घेतलेली आहे आणि आता दुसरी पण तळून घेते. तर इथं बघा आपली गरमागरम कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बाय सर्वांना.